नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Pallavi's tips for healthy lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलमध्ये तुम्हाला मिळणार आहे निरोगी राहण्यासाठीच्या आवश्यक असणाऱ्या योग्य टिप्स, ज्या जसं की रोजच्या रोजच्या जीवनामध्ये तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींमध्ये बदल करून निरोगी कसे राहू शकाल याविषयीच्या भरपूर टिप्स तुम्हाला या चॅनलमध्ये मिळणार आहेत. आणि या अशाच प्रकारच्या टिप्स जर तुम्हाला हव्या असतील तर आजच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मंडळी, आता आपण पाहणार आहोत की भारतीय परंपरा आणि त्यांचा आरोग्याशी काय संबंध आहे. का तर आता gudipadava आहे आज, आणि आजचा गुढीपाडव्याचा आणि आरोग्याचा काय संबंध? भा भारतीय परंपरा किंवा भारतीय सण ह्यांचा आणि आरोग्याचा खूप मोठा संबंध आहे. भारतीय सण हे अशा पद्धतीनं ड डिझाईन केलेले आहेत किंवा त्या पद्धतींची त्या प सणांची निर्मिती अशा पद्धतीनं केलेली आहे की ज्या ज्या ऋतूमध्ये जो सण येतो त्यानुसार नैवेद्य आहे आणि त्याचा आरोग्याशी काय संबंध आहे. तर आपण पाहणार आहोत gudipadava आणि आरोग्य यांचा काय संबंध आहे. तर पाहूया, गुढीपाडव्याला आपण गुढी उभा करतो, कडुलिंबाच्या पानांची चटणी करतो आणि श्रीखंडपुरी खातो. तर ह्या ह्याच गोष्टी का करायच्या असतात, ह्याचा शास्त्रोक्त संबंध काय किंवा ह्याचा आरोग्याशी संबंध काय, या गोष्टींविषयी आज मी माहिती देणार आहे. पाहूया आपण. gudipadava हा भारतीय सौर वर्षातला सर्वप्रथम येणारा सण आहे. असे म्हणतात की ह्या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली आणि म्हणून आपण ब्रह्मध्वज उभा करून त्या ध्वजाची पूजा करतो. तर याचं शास्त्रीय किंवा आरोग्याशी निगडीत असणारं कारण आपण पाहूया. गुढी उभारताना किंवा ब्रह्मध्वजाची उभारणी करताना आपण त्यामध्ये बांबूची काठी घेतो, तसेच त्याला रेशमी वस्त्र नेसवतो आणि त्यावर धातूचा तांब्या लावतो आणि ती गुढी अशा प्रकारे उभी करतो की ती आपल्या छताच्या वर गेलेली पाहिजे. तर ह्या अशाच पद्धतीनं गुढी का उभी करायची? धातूचा तांब्या, रेशमी वस्त्र आणि बांबू ह्या सर्वांमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आकर्षित करून घेण्याची ताकद आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी किंवा इतर कुठल्याही दिवशी अवकाशात किंवा आकाशामध्ये सूर्योदयाच्या वेळेला पॉझिटिव्ह एनर्जी किंवा आरोग्य लहरी ह्या भ्रमण करत असतात किंवा सर्व स सगळीकडे त्या आरोग्य ल लहरी पसरलेल्या असतात. मग आपण गुढी उभारून काय करतो, बांबूची काठी, धातूचा तांब्या, रेशमी वस्त्र ह्या सर्वांना आपण वरती अवकाशात पाठवतो आणि त्या सर्वांकडनं पॉझिटिव्ह एनर्जी आकर्षित केली जाते आणि ती आकर्षित केलेली पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या दारामध्ये आणून सोडली जाते. ह्याचा फायदा काय होतो, तर त्या पॉझिटिव्ह एनर्जी किंवा आरोग्य लहरींमुळे आपलं शरीर निरोगी राहण्यासाठी मदत होते. हे झालं गुढी का उभा करायची याचं कारण. आता पाहूयात आपण दुसरं कारण. कडुलिंबाच्या पानांची चटणी किंवा कडुलिंबाची फुलं सुद्धा त्या चटणीमध्ये घातली जातात. ह्या पानांची चटणी का खायची आहे?
gudipadava हा सण चैत्र महिन्यात येतो. चैत आयुर्वेदानुसार चैत्र आणि वैशाख महिना ह्या हे वसंत ऋतूचे मानले आहेत. तर वसंत ऋतूमध्ये कफाचा प्रकोप होतो. कफाचा प्रकोप झाल्यामुळे कफ हा रक्त आणि पित्त यांना दूषित करतो. रक्त आणि पित्त दुष्ट झाल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या त्वचेचे आजार निर्माण होतात, जसे की गोवर, कांजिण्या, नागिन तसेच इतर प्रकारचे त्वचेचे आजार किंवा पुरळ या प्रकारची उत्पत्ती होते. आणि कफाचे आजार देखील निर्माण होतात, सर्दी, खोकला, ताप यासारखे देखील आजार निर्माण होतात. तर या सर्व आजारांपासून बचाव करण्यासाठी सर्वश्रेष्ठ औषध आहे कडुलिंब. कडुलिंबामध्ये अँटीफंगल आणि अँटीबॅक बॅक्टेरियल असे दोन्ही गुणधर्म आहेत. तर मग आपण कडुलिंबाच्या पानांची चटणी करून ती खातो. थोड्या अगदी थोड्याशा प्रमाणात कडुलिंबाच्या पानांची चटणी खावी असे सांगितलेले आहे. कडुलिंबाच्या पानांची चटणी करताना त्यात घाट घाल घालत असलेले घटकद्रव्य देखील उष्ण आहेत. कडुलिंबाच्या पानाला किंवा कडुलिंबाच्या पानाची ताकद वाढवण्यासाठी जी काही द्रव्यांची आवश्यकता आहे ते द्रव्य आपल्याला कडुलिंबाच्या पानाच्या चटणीमध्ये घालायला सांगितलेले आहेत. तर आता आपण पाहूयात श्रीखंड आणि पुरी खाय का खायची आहे गुढीपाडव्याला. चैत्र महिन्यात किंवा गुढीपाडव्यानंतर उष्णता वातावरणातली खूप जास्त प्रमाणात वाढायला लागते आणि काही व्यक्तींना ह्या उष्णतेचा त्रास होतो, त्यांना अशक्तपणा जाणवतो, त्यांच्यामध्ये कफाचं प्रमाण कमी झाल्यामुळे त्यांना ताकद कमी झाल्यासारखी वाटते. तर श्रीखंडाला आयुर्वेदात रसाला किंवा शिखरिणी असे म्हणतात. श्रीखंडाचा गुणधर्म असा आहे की श्रीखंड गुण बलवर्धक, कफवर्धक आणि रसायन काम करणारे आहे. तर कुठल्या प्रकारचं श्रीखंड हे ग कफवर्धक किंवा रसायन काम करणारं आहे? जर तुम्ही आयुर्वेदिक पद्धतीने श्रीखंड तयार केले तर त्या श्रीखंडाचा उपयोग तुम्हाला शक्तिवर्धक किंवा बलवर्धक असा होतो. म्हणजेच की जे व्यक्ती अशक्त झालेले आहेत, ज्यांना उष्णतेचा खूप जास्त प्रमाणात त्रास होतो आहे, त्यांना घरी बनवलेले श्रीखंड खायला द्यावे. घरी बनवताना किंवा आयुर्वेदिक पद्धतीने बनवताना श्रीखंड ज्या पद्धतीने आपण चक्का आणून श्रीखंड तयार करतो त्याच पद्धतीने करायचे आहे. फक्त त्यामध्ये पांढरी साखर मिक्स न करता त्यामध्ये खडी साखर मिक्स करावी. खडी साखर थोडीशी आधी खलबत्त्यात किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घ्या आणि ती साखर त्यामध्ये बारीक करावी. तसेच त्यामध्ये थोडंसं तूप, त्या श्रीखंडाच्या शुद्धीकरिता थोडंसं तूप घालणे आवश्यक आहे आणि मिरी पावडर, वेलची, नागकेशर, केशर मिश्रित दूध हे सर्व त्यामध्ये जर ॲड केले तर ते श्रीखंड त्रास न देता त्याच्यापासनं तुम्हाला फायदाच होतो. तर मंडळी, तुम्हाला जर आजची गुढीपाडव्याची आणि आरोग्याची माहिती आवडली असेल तर आज तर या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, तसेच शेअर करायला विसरू नका. नमस्कार.